मिया मस्तपैकी टिको भांगो करून निघालय फिराक. ह्यो आसा आमच्या देवगड कॉलेजचो रोड. ह्या आसा कॉलेज. कॉलेजच्या नाक्यावरून हडेसून तुम्ही टर्न घेतल्यात तर तुमका मिळतली ती देवगडची शाळा. या शाळेच्या सरळ तुम्ही गेल्यात आणि नंतर टर्न घेतल्यात तर तुमका कळालाच असताला आम्ही खंय जातू ता. बरोबर, जेवढा आयफिल टॉवर फेमस हा तेवढाच आमच्या देवगडमध्ये देवगडची पवनचक्की फेमस हा. बरोबर मा? इकडे गाडयेत लाईनीत लाईनी लागलेले असतात. हे बघा लाईनी. ह्या लाईनीच्या नंतर यांची लाईन सुरू होता. ही खरी खावची लाईन असा. इकडे स्टॉलवर स्टॉल लागलेले असतात. व्हयाता मिळता. पोरांचा घराकडे तोंड उघडणार नाही, पण इकडे इल्यावर बरोबर उघडता. आणि ही असा आमच्या इकडली जत्रा. ही कायमची जत्रा मिळतली तुमका देवगडची. म्हणजे इकडे पोरांसाठी खेळण्यासाठी भरपूर काय काय मिळता. आणि त्याच्यानंतर हे असत रोहित शेट्टीचे गाडी. इथे दोन रोहित शेट्टीन गाडी ठेवलेली असत. त्याच्यानंतर ह्यो असा झोपाळो. इकडे मोठोसो झोपाळो बांधलेलो हा. माझ्यासारखे तुम्ही लहान पोरांच्या झोपाळ्यावर खेळू नका. तुमका व्हया तर तुम्ही इकडे या आणि झोपाळ्यावर खेळा. त्याच्यानंतर ह्याच्या बाजूक असा ढुकलून टाकणारो झोपाळो. ह्या काकान आता खाली ढुकलून टाकला त्याका आणि ह्या आता सरळ पोचतला बीचवरती. हे दिले त्यांनी खाली जाऊक पायरी. या पायऱ्यान तुम्ही खाली गेल्यात तर सरळ तुम्ही देवगडच्या बीचवर जातल्यात आणि परत तेच पायरेत ढेंगा टाकून तुम्ही वर इल्यात तर तुमका ह्या गार्डन मिळतला. ह्या असा पवनचक्कीचा सुंदर असा गार्डन. जर तुम्ही वरून बघशात तर तुमका दिसतलो ह्यो भलो मोठो समुद्र. असो समुद्र वरून बघण्याची मजा ही वेगळीच असा. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी इल्यात तर सनसेट बघितल्याशिवाय जाऊ नका. एक नंबर व्ह्यू असता सनसेटचो. वरून बघण्याची मजा ही वेगळीच असता. जर तुम्ही इल्यात तर सनसेट बघा. असा सुंदरसा गार्डन आणि त्याच्या बाजूक ह्यो भलो मोठोसो समुद्र बघूक लय भारी वाटता ना. तसाच तुमका ह्या पवनचक्कीवरती मिळतला, तर नक्की येवा. आणि इथे तुमका सेल्फी पॉइंट पण असत, जिथे तुम्ही फोटो काढू शकतात, व्हिडिओ काढू शकतात आणि आपल्या फॅमिलीसोबत आपलं टाइम घालवू शकतात. इथे तुमका मुलांसाठी बघूक गेली तर झिपलाईन असा आणि लहान मुलांसाठी तर खेळण्यासाठी भरपूर ऑप्शन असत. जर आणि गार्डन पण असा. जर तुमका येवचा असा तर नक्की येवा देवगड पवनचक्कीवर. आणि हो माझो व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.